श्री राम मंदिर स्थापनाच्या निमित्ताने शहरात येत्या बावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होऊ नये या दृष्टीने चोपडा नगर परिषद प्रशासनाने एक दिवसासाठी शहरात विक्री होणाऱ्या मांस, दारू विक्री बंद करावी असे भारतीय जनता युवा मोर्चा चोपडा वतीने मागणी एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत श्री प्रभू रामचंद्रजी यांची अयोध्या या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्या दिवशी आपण सगळ्यांनी हा सण दिवाळीसारखा साजरा करावा आणि ह्याच संदर्भात आज आपले मुख्य कार्यकारी अधिकारी चोपडा नगरपालिका व गटविकास अधिकारी पंचायत समिती चोपडा यांना आज आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या वतीने चोपडा शहरात व ग्रामीण भागात मांस, मच्छी, मटण व मद्य विक्री ही एक दिवसासाठी बंद राहावी असे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या वतीने आज निवेदन देण्यात आले. तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सर्व नागरिकांना आवाहन करतं की येणाऱ्या बावीस तारखेला आपण ज्याप्रमाणे दरवर्षी दीपावली साजरी करतो त्याचप्रमाणे आपल्याला सर्वांना आपल्या घराला कंदील लावून, रांगोळी काढून, दिवे लावून, रोषणाई करून आपल्याला बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही एकदम उत्साहाने व दिवाळीपेक्षा जोरात साजरी करायची आहे.